सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला, आजचं आपलं लेक्चर क्रमांक क्लास क्रमांक दहा हा चालू झालेला आहे. सर्वांनी यावं या लेक्चरला, सर्व मित्रांना लिंक शेअर करावी, जेणेकरून आज तुमचे चांगले चांगले जबरदस्त परीक्षेमध्ये येणारे प्रश्न कव्हर होतील. चला तर सर्वांना विनंती आहे की त्यांनी लेक्चरवर फास्ट फास्ट यायचं आहे. तर आपण रेल्वे भरतीची जी जाहिरात आली बत्तीस हजार जागा, त्याच्यासाठी ग्रुप डीसाठी चांगल्या पद्धतीने तुमच्याकडून तयारी करून घेतोय आपण. चला सर्वजण चला लवकर फास्ट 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 या. चला तर मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल Vijaypath Prabodhini पुणे यांच्या माध्यमातून आपल्याला मोफत R R B group D परीक्षेसाठी टेस्ट सिरीज मिळालेली आहे. या सिरीजच्या माध्यमातून आपण सामान्य ज्ञान म्हणजेच जी एस जी केचे प्रश्न तुमचे रोज डेली घेत असतो. आज आपला भाग क्रमांक दहा आहे, म्हणजे याच्या आधी आपण नऊ लेक्चर घेतलेले आहेत. तर हे नऊ लेक्चर जर तुम्हाला बघायचे असतील तर आपली प्लेलिस्ट आहे R R B group D म्हणून, त्याच्यामध्ये जा किंवा Vijaypath Prabodhini या यूट्यूब चॅनलच्या लाईव्ह सेक्शनमध्ये जा, तिथं तिथं तुम्हाला आतापर्यंत झालेले सर्व सेशन मिळून जातील. रेल्वे भरतीच्या ग्रुप डी तसेच एन टी पी सी तसेच सर्व परीक्षेतील पी वाय क्यूच्या प्रश्नांचा आपण अभ्यास इथे करणार आहोत. आपले मार्गदर्शक आहे श्री sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक म्हणजे एस टी आय, आणि मी स्वतः तुमच्या समोर आहे मनीष मानकर, कृषी प्राध्यापक. चला तर पहिला प्रश्न तुमच्या समोर ठेवतोय मित्रांनो, परंतु प्रश्न सोडवण्याआधी जे आपलं डेलीचं काम आहे ते करून टाका. या व्हिडिओला किंवा क्लासला फटाफट लाईक करून टाका. चॅनल ज्यांनी अजूनही सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं असेल त्यांनी साईडला अशी बेल आयकॉन आहे घंटी, याच्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा. कमेंटमध्ये प्रेझेंटीचा पी टाकून द्या, कोण कोण आलं मला समजेल लेक्चरला. चला, कृष्णा प्राभले प्रभले आलेत, त्यांचं सुद्धा स्वागत आहे. चला पहिला प्रश्न आहे, गोलाकार आरशासाठी गोलाकार आरशासाठी ध्रुव आणि वक्रता केंद्र यांच्यातील अंतर रिकामी जागा आहे. बघा, गोलाकार जो आरसा असतो तुमचा, गोलाकार जो आरसा असतो, ठीक आहे, या गोलाकार आरशासाठी याचा जो ध्रुव असतो, म्हणजे समजा हा वरचा नॉर्थ असेल आणि हा साऊथ असेल आणि वक्र केंद्रता म्हणजे हा सेंटर पॉइंट असेल, याच्यातील अंतराला आपण काय म्हणतो? वक्रता त्रिज्या अर्धा, ध्रुव आणि एफ मधील दुप्पट अंतर सी आणि एफ मधील अंतराच्या समान, नाभीय लांबीच्या समान. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. अशाच प्रकारचे प्रश्न विज्ञान या सेक्शनमध्ये तुम्हाला आर आर बी ग्रुप डीला विचारले जातात. गोकुल वसेकर तुमचं सुद्धा स्वागत आहे. तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, ध्रुव आणि एफ मधील दुप्पट अंतर हेच तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर इथं मिळणार आहे. प्रश्न क्रमांक दोन, खालीलपैकी कोणत्या राज्यात खालीलपैकी कोणत्या राज्यात एकोणीसशे एक पासून भारतातील सर्वात जुना तेल शुद्धीकरण कारखाना आहे? बघा, जर तुम्हाला प्रश्न आलाच तर एक किंवा दोन प्रश्न कशावरती येतात? कारखाने.
कारखाने म्हणजे प्रसिद्ध कारखाने आणि त्यांची ते कुठल्या राज्यात आहेत, ते कुठल्या राज्यात आहेत, हा एक टेबल आहे. हवं तर मी टेलिग्राममध्ये टाकून देईल. तर कारखाने आणि राज्य याचा एक टेबल आहे, याचा एक तक्ता आहे. तो तक्ता सर्वांनी पाठ करून घ्या. त्या तक्त्यावरती तुम्हाला नाही म्हटलं तरी एक ते दोन प्रश्न शंभर टक्के तिथं असतात, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर द्या. तेल शुद्धीकरणाचा कारखाना सर्वात जुना एकोणीसशे एकचा कुठे आहे? मध्य प्रदेश, आसाम, पश्चिम बंगाल, मुंबई. तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर चांगल्या पद्धतीनं द्यायचं आहे आणि ॲक्युरेट आणि करेक्ट द्यायचं आहे. चला, तर हा सुद्धा प्रश्न खूप महत्त्वाचा, याला इम्पॉर्टंट करतो मी. हा प्रश्न सुद्धा एक्झाममध्ये येण्यासारखा आहे. तर बघा, आधी तेलाचे घाणे किंवा तेलाचे साठे कुठं असायचे रे? तर सर्वात मोठी नदी, सर्वात मोठी नदी, ओके, सर्वात मोठी नदी जिथं असतात किंवा समुद्र जिथून जवळ असतात त्या राज्यामध्ये असतात. तुम्हाला माहिती असेल आसाम हे राज्य आहे, या आसाम राज्यामध्ये हा तेल शुद्धीकरण कारखाना आहे. ओके, तेल शुद्धीकरण कारखाना आहे. मुंबई नाही गोकुल, मुंबई नाही. तुम्हाला बघा असंच तर चुकतंय आपलं. खालीलपैकी कोणतं राज्य विचारलं, मुंबई हे राज्य नाही, ऑटोमॅटिक एलिमिनेट झालंय. हे तुमचं ऑटोमॅटिक एलिमिनेट होऊन जाईल, कारण मुंबई राज्य नाही आहे, शहर आहे, बरोबर आहे. चला, त्याचं उत्तर आहे आसाम. प्रश्न क्रमांक तीन हा प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, saving function S is equal to minus तीस plus zero point three Y असल्यास एम पी सी उपभोगाची सीमांत प्रवृत्तीचे मूल्य काय असेल? हा फॉर्म्युला तुम्हाला आठवी नववी दहावीच्या विज्ञानाच्या पुस्तकात मिळून जाईल. या फॉर्म्युलाने तुम्हाला हा प्रश्न सोडवावा लागतो. याचं डायरेक्ट मी तुम्हाला उत्तर सांगून देतो, झिरो पॉईंट तीन आहे. कसा सोडवायचा याचा स्क्रीनशॉट घेऊन टाका आणि पुस्तकामध्ये हा प्रॉब्लेम शोधा, जेणेकरून तुम्हाला फॉर्म्युला म्हणजेच त्या प्रश्नाचं सूत्र तुम्हाला तिथे मिळेल. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक चार, ग्राहक जेवढ्या जास्त उत्पादनाचा वापर करतात तितके समाधान गमावतात, याला रिकामी जागा असे म्हणतात. ग्राहक जेवढ्या जास्त उत्पादनाचा वापर करतात, समजा एखादं उदाहरण घ्या, समजा एखादी महिला आहे, तिला पॉन्ड्स पावडर आवडते किंवा फेअर अँड लवलीचं आधी फ्रॉड होतं म्हणजे फॅड होतं, तर ती जास्त प्रमाणामध्ये त्याचं काय करतात, वापर करतात आणि मग त्याचं समाधान गमावतात. समजा एखादी गोष्ट मला आवडते, ती मी विकत घेतली, त्याचं समाधान गमावून टाकतो, याला रिकामी जागा काय म्हणतात? सीमांत उपभोगिता हास, अतृप्तता, सीमांत उप उपयुक्तता वाढवणे, जास्तीत जास्त वापर, याला आपण काय म्हणत असतो? खूप छान प्रश्न आहे हा, असे प्रश्न तुम्हाला विचारतात. याला काय म्हणतात? सीमांत उप उपयोगिता हास, हास म्हणण्यापेक्षा रास असू शकते. ठीक आहे, तर हे तुम्हाला अशा पद्धतीने प्रश्न तिथं सुद्धा विचारले जातात. अर्थशास्त्रावरचा प्रश्न होता. खालीलपैकी कोणत्या राज्यात भारतातील सर्वाधिक कोळशाचा साठा आहे? सोपा, सरळ, सोबर प्रश्न आहे आणि येण्यासारखा प्रश्न आहे. दगडी कोळसाच म्हणता येईल इथं, दगडी कोळसा किंवा कोळसा म्हणा, दगडी कोळसा किंवा कोळसा हा सर्वात जास्त कोणत्या राज्यात आहे? सर्वात जास्त पण सर्वात जास्त काय? साठे, साठे विचारलाय. छत्तीसगड, ओडिशा, पश्चिम बंगाल का झारखंड, कुठल्या राज्यामध्ये सर्वात जास्त काय आहे? कोळसा आहे. बघा, ज्या राज्यामध्ये जंगल जास्त, ज्या राज्यामध्ये जंगल जास्त त्या राज्यामध्ये कोळसा सुद्धा जास्त. त्यामुळे झारखंड हे राज्य असं आहे की या राज्यामध्ये सर्वात जास्त कोळसा आहे. आणि झारखंड या राज्यामध्ये आमचे जवाई I F S सुद्धा आहे, इंडियन फॉरेस्ट सर्व्हिसमध्ये सुद्धा आहेत. ठीक आहे, त्यामुळे हा प्रश्न सुद्धा खूप महत्त्वाचा होता. पेशीच्या खालीलपैकी पेशीच्या खालीलपैकी कोणत्या घटकामध्ये क्लोरोफिल रंगद्रव्य असते? पेशीच्या खालील पेशी, पेशी म्हणजे सेल, सेलच्या खालीलपैकी कोणत्या घटकामध्ये क्लोरोफिल रंगद्रव्य असते? रायबोझोम, सूत्रकणिका, लयनकाय किंवा त्याला आपण लायसोझोम्स असे म्हणतो, हरित लवक कशामध्ये असतो? या प्रश्नाचं उत्तर सुद्धा सोपं आहे, तुम्हाला माहिती असेल, तुम्ही आधी सुद्धा शिकले असताल की जे ग्रीनरी असते ज्यालाच आपण हरित लवके असे म्हणतो, हरित लवके ज्याला असं म्हणतो, त्याच्यामध्येच क्लोरोफिल हे सर्वात जास्त असते. त्यामुळे प्रश्नाचं उत्तर आहे चार. प्रश्न क्रमांक सहाचं उत्तर आहे चार. ठीक आहे, त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक सात बघण्याआधी एका मिनिटात आपण पुस्तकाची ॲडव्हर्टाइजमेंट करून घेऊयात. तर बघा, railway bharti बोर्डसाठी आपण R R B group डीसाठी एकशे वीस प्रश्नपत्रिकांचा संच तयार केलेला आहे. मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेतून असणारं एकमेव असं दर्जेदार हे पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये तुम्हाला एकशे वीस प्रश्नपत्रिका तर मिळतातच आहे, परंतु गणित आणि बुद्धिमत्ताच्या स्पष्टीकरणासहित त्या मिळत आहेत. किंमत आहे फक्त आणि फक्त पाचशे रुपये. पुस्तक जर विकत घ्यायचं असेल तर विजयपथ पब्लिकेशन पुणे यांचं हे पुस्तक आहे. लेखक आहे Vikas Sindalkar sir, Sachin Kurund sir, Pawan Deshpande sir. हे पुस्तक जर तुम्हाला परचेस करायचं असेल, विकत घ्यायचं असेल तर नव्वद पंच्याहत्तर अडोतीस एक हजार या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज सोडायचा आहे. घरपोच तुमच्या पुस्तक तिथं येऊन जाईल. खूप छान आहे सर बुक, मी घेतली आहे. Thank you Gokul. चला, प्रश्न क्रमांक सात, खालीलपैकी कोणते घटक कार्बन अणुसह दुहेरी बंध आणि एकल बंध तयार करू शकतात? बघा, बंध म्हणजे काय? खालीलपैकी कोणते घटक कार्बन कार्बन या मॉलिक्यूल सोबत सिंगल बॉन्ड सिंगल बॉन्ड आणि आणि डबल बॉन्ड तयार करू शकतात? कोणता असा घटक आहे की तो कार्बन सोबत सिंगल बॉन्ड आणि डबल बॉन्ड दोन्हीही तयार करू शकतो? ओके, मराठी भाषेतली पहिलीच पहिलीच बॉर आहे, पहिलीच बॉन्ड आहे. F O C L B R यापैकी कुठलं उत्तर असेल? चला तुम्हाला द्यायचं आहे.
कुठला असा बॉन्ड आहे जो कार्बनसोबत एकेरी पण असतो, दुहेरी पण असतो, म्हणजे सिंगल बॉन्ड डबल बॉन्ड असतो? तर हा ऑक्सिजन असतो. ओके, हा ऑक्सिजन असतो ओ. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक आठ, भारतीय संविधानातील भारतीय संविधानातील अर्धसंघीय शासन पद्धतीचे वैशिष्ट्य कोणत्या देशाच्या संविधानातून घेतले आहे? अर्धसंघीय शासन, अर्धसंघीय शासन म्हणजे केंद्र सुद्धा, केंद्र अधिक राज्य हे जे आहे भारतामध्ये, हे कुठल्या देशाकडून घेतलं आहे? United Kingdom U K, United States of America U S A, Canada की दक्षिण आफ्रिका? हे कुठल्या देशाकडून घेतलेलं आहे तुम्हाला सांगायचं आहे. मराठी भाषेतील पहिलीच बुक आहे. यस गोकुल, मराठी भाषेतील पहिलीच बुक आहे. कमल वेलाडी, स्वागत आहे तुमचं. चला, हे कुठल्या देशातून घेतलंय आपण? राज्य असायला पाहिजे देशामध्ये आणि केंद्र शासन सुद्धा असायला पाहिजे. हे कुठल्या देशाकडून घेतलंय या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचंय. तर बघा, कॅनडा हा देश आहे, या कॅनडा देशाकडून आपण राज्य आणि केंद्र ही तत्व किंवा ही वैशिष्ट्य घेतलेलं आहे. संयुक्त वन व्यवस्थापन, संयुक्त वन व्यवस्थापन हे खालीलपैकी कशाचे उदाहरण आहे? एकल व्यक्ती प्रभुत्व, आर्थिक समानता, सहभागी दृष्टिकोन, राजकीय समानता. संयुक्त वन व्यवस्थापन हे खालीलपैकी कशाचं उदाहरण आहे? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. चला फास्ट फास्ट या प्रश्नाचे उत्तर द्या. नवव्या क्रमांकाचा हा प्रश्न आहे. संयुक्त वन व्यवस्थापन याला आपण काय म्हणू शकतो? याला आपण कंबाईन, कंबाईन किंवा कलेक्टिव्ह, कंबाईन किंवा कलेक्टिव्ह मॅनेजमेंट आपण त्याला असं म्हणू शकतो. तर हे कशाचं उदाहरण आहे? तर हे आहे सहभागी दृष्टिकोन. सहभागी दृष्टिकोन, सर्वांना सभा, सामावून घेणारा दृष्टिकोन, याचं हे काय आहे? उदाहरण आहे. ग्लुकोज खालीलपैकी कोणत्या सूत्राने दर्शवले जाते? ग्लुकोज, बघा ग्लुकोज असेल किंवा फ्रुक्टोज असेल यावरती शंभर टक्के प्रश्न येतात, त्यामुळे याचे गुणसूत्र तुम्ही पाठच करून ठेवा. तर ग्लुकोजचं गुणसूत्र काय आहे? सर्वात सोपं आहे. पहिलंच जे ऑप्शन आहे हे ग्लुकोजचं गुणसूत्र आहे C six H twelve O six. लक्षात ठेवा, सहा बारा सहा, सहा बारा सहा हे गुणसूत्र आहे. मग सी एच ओ हे सुद्धा लक्षात ठेवा, कार्बन हायड्रोजन ऑक्सिजन, सहा बारा सहा. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक अकरा तुमच्यासमोर ठेवतोय. पांढरा ए जी सी एल, पांढरा ए जी सी एल, पांढरा ए जी सी एल यांच्या उपस्थितीत, पांढरा ए जी सी एल यांच्या उपस्थितीत राखाडी होतो. तर पांढरा ए जी सी एल रिकामी जागाच्या उपस्थितीत राखाडी होतो म्हणजे सिल्वर होतो.
म्हणजे सिल्वर होतो. व्हाईटपासून सिल्वर होणे, व्हाईटपासून सिल्वर होणे. ठीक आहे. चला, सी ओ टूमुळे, ओ टूमुळे, पाणीमुळे, प्रकाश, सूर्यप्रकाशामुळे, कशामुळे होतोय तो? या प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्हाला द्यायचंय. तर सूर्यप्रकाशामुळे, सनरेजमुळे. ठीक आहे, सनरेजमुळे. ठीक आहे. चला, प्रश्न क्रमांक बारा तो घेण्याआधी सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो, ज्यांनी अजूनही व्हिडिओ लाईक केला नसेल, क्लासला लाईक केलं नसेल त्यांनी लाईक करून टाका. ज्यांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी काळ्या कलरचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, कारण जेव्हा तुम्ही चॅनल सबस्क्राईब करसाल तेव्हाच तुम्हाला कमेंटमध्ये प्रश्नाचे उत्तर देता येईल. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब कराल तेव्हाच तुम्हाला कमेंटमध्ये प्रश्नाचे उत्तर देता येईल. खालीलपैकी कोणत्यामुळे आपल्या स्नायूंमध्ये पेटके येऊ शकतात? खालीलपैकी कशामुळे आपल्या स्नायूंमध्ये पेटके येतात? सी ओ टूचा अभाव, ओ टूचा अभाव, सी ओ टूपेक्षा जास्त, ओ टूपेक्षा जास्त, गरजेपेक्षा जास्त असं म्हणायचंय. कशामुळे? बघा, तुम्हाला माहिती असेल की बुवा पुरुष असेल, पुरुष असेल किंवा महिला असेल, याच्यामध्ये वाताची बिमारी सर्वात जास्त होते. वाताची बिमारी हे कशामुळे होते वाताची बिमारी? तर त्याच्या शरीरामध्ये ऑक्सिजनची मात्रा कमी असणे. ऑक्सिजनची मात्रा, ऑक्सिजन मात्रा कमी जेव्हा होते तेव्हा त्यांना वात होतो, वाताची बिमारी होते, म्हणजेच पेटके. तर याच्या उत्तर आहे ओ टूचा अभाव. ओ टू म्हणजे ऑक्सिजन, ऑक्सिजनचा अभाव, राईट. चला, प्रश्न क्रमांक तेरा हा सुद्धा एक प्रॉब्लेम आहे. जर यम व्ही आणि यू अनुक्रमे मोठेपणा, प्रतिमेचे अंतर आणि वस्तूचे अंतर दर्शवित असतील तर भिंगासाठी यम व्ही यू यांच्यातील योग्य संबंध असेल. हा एक फॉर्म्युला आहे, तुम्हाला बऱ्यापैकी हा I think असं वाटते दहावीच्या विज्ञानाच्या पुस्तकात, दहावी विज्ञानचं जर पुस्तक तुम्ही घेतलं त्याच्यामध्ये प्रतिमा किंवा आरसा, मिरर याच्यामध्ये तुम्हाला याचं उत्तर मिळून जाईल. तर बघा, M is equal to M is equal to V divided by U हा याचा फॉर्म्युला असतो नेहमी, म्हणून उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार. चला, प्रश्न क्रमांक चौदा, भारतातील पहिले ग्राफिन, भारतातील पहिले ग्राफिन इनोव्हेशन सेंटर कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आले? पहिले ग्राफ केरळ, कर्नाटका, गुजरात, केरळ, तेलंगणा, गुजरात, कर्नाटका. हा चालू घडामोडीचा प्रश्न आहे. <coughs> सॉरी सॉरी चालू घडामोडीचा हा प्रश्न आहे.
चालू घडामोडीवर तुम्हाला असतात बऱ्यापैकी प्रश्न R R B group डीमध्ये. तर ग्राफीन इनोव्हेशन सेंटर कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आलं आहे या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला यायला पाहिजे. तर केरळमध्ये ग्राफीन इनोव्हेशन सेंटर स्थापन करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, C U C L two C U C L two द्रावणाचा रंग कोणता असतो? C U C L two या लिक्विड फॉर्मचा या लिक्विड फॉर्मचा रंग लिक्विड फॉर्मचा रंग कुठला असतो? लाल हिरवा, निळा लाल, निळा हिरवा, पिवळा हिरवा कसा असतो या प्रश्नाचं उत्तर देखील तुम्हाला द्यायचं आहे. तर बघा मित्रांनो, प्रश्नाचे उत्तर जर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देत राहिले, व्हिडिओला लाईक करत राहिले तर तुमचा अभ्यास हा चांगल्या प्रकारे होऊ शकतो. गोकुल असेल, कमल असेल, त्यानंतर कृष्णा असेल, यांनी जबरदस्त चांगल्या पद्धतीनं आजचं लेक्चर केलं. त्यांनी प्रश्नाचे उत्तरसुद्धा चांगल्या पद्धतीने दिले. ठीक आहे, चला या प्रश्नाचं उत्तरसुद्धा तुम्हाला द्यायचं आहे. तर प्रश्नाचं उत्तर आहे निळा आणि हिरवा. निळा हिरवा रंग असतो C U C L two द्रावणाचा. ठीक आहे, तर मित्रांनो अशा प्रकारे आपण आजच्या लेक्चरमध्ये तुमचे दहा प्रश्न कंप्लीट केले. त्यासाठी आपण Vijaypath Prabodhini यांना खूप खूप धन्यवाद देऊयात. सोबतच sachin kurund सर यांची पुस्तकं जर तुम्हाला परचेस करायची असतील तर नव्वद पंच्याहत्तर अडतीस एक हजार या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही मॅसेज करू शकता, तुम्हाला घरपोच पुस्तकं मिळतील. रोज रात्री आठ पी एम वाजता आपण लाईव्ह लेक्चर घेत असतो. या लाईव्ह लेक्चरमध्ये तुमचे railway R R B R R B group D चे पंधरा प्रश्नांची आपण सिरीज चालू केली आहे. आजची सिरीज होती भाग क्रमांक दहा. हे दहाचे दहा भाग जर तुम्हाला बघायचे असतील तर Vijaypath Prabodhini या यूट्यूब चॅनलवरती जा आणि तिथे गेल्यावर लाईव्ह सेक्शनमध्ये तुम्हाला हे दहाचे दहा लेक्चर बघायला मिळतील. आजचं जर लेक्चर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच सर्वांनी व्हिडिओला लाईक करून टाका. चॅनलला अजूनही ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून टाका, काळ्या कलरच्या बटनावर प्रेस करून काळ्या कलरचं बटन दाबून. चला तर धन्यवाद मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूयात उद्या रात्री पुन्हा आठ वाजता. गुड नाईट, शुभरात्री.